हिरकणी न्यूजचे सहसंपादक दिलीप बनसोडे यांना भारतभूषण पुरस्काराने सन्मानित. लिंगनूर तालुका मिरज येथील सामाजिक कार्यकर्ते, तंटामुक्त समितीचे सदस्य तसेच हिरकणी न्यूज चॅनलचे सहसंपादक दिलीपदादा बनसोडे यांना हिरकणी न्यूजच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या कार्याचा आढावा घेऊन गेली पाच वर्ष प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडत सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, कृषी अशा अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करून सर्वसामान्य नागरिकांना हिरकणी न्यूजच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी उभे राहून त्याचबरोबर अन्यायाविरुद्ध निर्भीडपणे आवाज उठवणे अशा सर्व गोष्टींचा विचार करून हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर, जयसिंगपूर पोलीस ठाणे निरीक्षक कदम साहेब, मूकनायक पत्रकार संघाच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मनीषा पुणेकर, रमामाता महिला मंडळ अध्यक्षा, भांडाफोड मीडिया मुख्य संपादिका डॉक्टर मीनाक्षी वायकर यांच्या शुभहस्ते भारतभूषण पुरस्कार देण्यात आला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.